नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने संपूर्ण नाशिक जिल्ह्यातीलच नव्हे तर इतरही अनेक जिल्ह्यातील पूर्ण निकालाची आजची सगळी अपडेट आपल्याला संपूर्णपणे सविस्तर पोचवली आणि नागरिकांनी, दर्शकांनी देखील याला भरभरून प्रतिसाद दिला. आता आम्ही आपल्याला जो एक निकाल महाराष्ट्रातला अजूनही थांबलेला होता तो आहे मालेगाव मध्यचा. 114 मालेगाव मध्यमध्ये अनेक नाट्यमय घडामोडी झाल्या. आम्ही त्या आपल्याला वेळोवेळी कळवल्या पण होत्या. कधी आसिफ शेख हे सुरुवातीला आघाडीवर होते, त्यानंतर MIMचे मुफ्ती इस्माईल हे आघाडीवर आले आणि शेवटी शेवटी पोस्टल मतं आणि इतर सर्व मतं मिळून आसिफ शेख अपक्ष उमेदवार यांना मिळालेली मते 1,09,491, तर MIMचे मुफ्ती इस्माईल यांना मिळालेली मते 1,09,653, म्हणजेच 162 मतांनी मुफ्ती इस्माईल हे विजयी झाले. 162 मताचा फरक असल्यामुळे आसिफ शेख यांनी रिकाउंटिंगची मागणी केली होती. त्यानंतर रिकाउंटिंग झाली, परत त्यांनी अजून रिकाउंटिंगची मागणी केली. कुठल्याही 5 बुथाचे जे VVPATचे जे आहे त्याच्यावरून परत एकदा चेकिंग झाली. त्यानंतर त्यांनी परत 21 ते 25 या VVPATचे परत मागणी केली, परत त्याची चेकिंग झाली आणि शेवटी अंततः 162 मतांनी मुफ्ती इस्माईल हे विजयी झालेले आहे. मला वाटतं महाराष्ट्रात सर्वात कमी मताधिक्याने विजयी असलेली आहे हे सीट विजयी इथे मालेगाव बाह्य मतदारसंघामध्ये झाले. एवढी अटीतटीची लढत, क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारे, क्षणाक्षणाला काय होईल, अतिशय नाट्यमय घडामोडी याच्यात घडत होत्या. अतिशय नाट्यमय कलाटणी इथे मिळालेली आहे आणि शेवटी 162 मतांनी MIMचे मुफ्ती इस्माईल हे विजयी झालेले आहेत आणि त्यांच्या स्वागतार्थ नागरिकांनी प्रचंड गर्दी केलेली आहे. रस्त्यावर सगळीकडे गर्दी आहे, त्यांच्या स्वागतासाठी लोक सज्ज आहेत आणि त्यांच्या विजयाच्या घोषणा चालू आहे. फटाकेसुद्धा मोठ्या प्रमाणात इथे वाजवले जात आहे, हिरवा गुलाल देखील उधळला जातो आहे. अशा पद्धतीचं हे दृश्य आम्ही प्रबंधभूमीच्या आमच्या सर्व दर्शकांसाठी, प्रेक्षकांसाठी हे सर्व सादर करीत आहोत. धन्यवाद. त्याचप्रमाणे 114 मालेगाव मध्यमध्ये प्रत्येक उमेदवाराला किती मते मिळाली आणि नोटाला किती मते मिळाली हे सुद्धा सांगणं मी आपल्याला सांगतो. काँग्रेसचे एजाज बेग यांना टोटल मतं मिळाली 7,527, अब्दुल्ला खान यांना 481, आसिफ शेख रशीद शेख 1,09,491 मतं मिळालेली आहे. त्याच्यात 233 मतं जी आहेत ती त्यांना पोस्टलद्वारे मिळालेली आहे. फरहान शफीक अहमद 597 आणि मुफ्ती मोहम्मद इस्माईल MIMचे जे विजयी उमेदवार आहे त्यांना मिळाले 1,09,653 आणि याच्यात त्यांना पोस्टल मतं मिळालेली आहे 321. शाहनेहीन निहाल अहमद तिला मिळालेले आहे 9624, आयशा सिद्दीक रऊफ बाबा 434, कलीम अख्तर मोहम्मद युसुफ अब्दुल्ला 233, मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिद 67, मोहम्मद इस्माईल जुम्मन 152, मोहम्मद यासीन उमर फारूक 114, रफीक अहमद शबीर रजा 628, शोएब खान गुलाब खान 81 आणि नोटाला नन ऑफ the above वरीलपैकी कोणी नाही ह्याला मिळालेली आहे 1102 मतं. आणि निकाल जो आहे फक्त 162 मतांनी MIMचे मुफ्ती इस्माईल अहमद हे विजयी झालेले मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल. इथे नोटा आणि इतर अनेक उमेदवारांनी जे मिळालेली मते ते खूप महत्त्वाची इथे ठरत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.